नमस्कार, मी शिवा संघटनेचे अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे. दोन हजार तेवीस पासून मी सातत्याने पाठपुरावा करत असतो. युवक शिक्षण प्रसारक संचलित श्री कलमेश्वर प्रशाला सुलेर जवळ येथे तीन चार वर्षापासून दोन शिक्षक भरलं जात नाही, कारण संस्थेचं वाद प्रलंबित आहे. ते संस्थेचं देणं घेणं आपल्याला नाही, कारण कुठंतरी प्रशासन अधिकारी व संस्थेवाले संगनमत करून काहीतरी त्यांचे आतून गुपचूप काय म्हणते ते ते तसं काम चालू आहे. म्हणून मी पाच दोन हजार तेवीसपासून पाठपुरावा करतो. कुठल्याही मला शिक्षण अधिकारी जगताप साहेब झोपीत गेलेले आहेत, पूर्ण झोपीत गेलेले आहे. कुठं झोपीची गोळी घेतली की हे मला कळलं नाही, कारण आले की उडवा उडवी उत्तर देतो. आणि गेल्या पंधरा ऑगस्ट रोजी माझा आत्महत्यांचा इशारा होता, त्यावेळी मला बी म्हटले आपण भरू करून देऊ अशी त्यांनी वक्तव्य केले होते आम्हाला. तरी पण मी आतापर्यंत कमीत कमी पंचवीस ते तीस पत्रव्यवहार केलेला आहे. मी आजचा लास्ट पत्र देतो त्यांना. माझं सोळा तारखेला या शिक्षण अधिकारीच्या दालनामध्ये माझं पूर्ण कुटुंब आत्मदहन करण्याचा इशारा करतो. जर माझ्या कुटुंबात जीवाची हानी काही झालं तरी पूर्ण प्रशासन व प्रशासक जबाबदार राहील, ह्यांचीही नोंद घ्यावी. म्हणून तात्काळ नाही संस्थेचा वाद असेल तरी चालेल, पण प्रशासक करा शाळा. तिथं गोंधळ कारभार चालू आहे, पोषण आहार नाही आहे, काय बी देतात मेनूमध्ये काय नाही, ते भात आणि डाळ देणार, पोषण आहारमध्ये ते बी घोटाळा विकलं जात आहे आणि कोणीही बघत नाही. दुर्लक्षाने संस्थेवाले म्हणते माझं संस्था त्याचं संस्था, ते कुणाचं का संस्था अशी ना, पण आम्हाला शिक्षक बरं ना. आपल्या शाळेतल्या त्या गावातले सोळा विद्यार्थी परगावी शिक्षण घेण्यासाठी गेलेले आहेत, त्याची कोण जबाबदारी घेणार? आज सायकलवर जातात, कुठे ॲक्सिडेंट झालं काय झालं कोण जबाबदार? स्वतःचा शा गावात शाळा असून सुद्धा दुसऱ्या गावाकडे जात असतात, ह्याची बी दखल घ्यावी. म्हणून जगताप साहेबांना एवढे विनंती करतो, तात्काळ ह्याच्यावर अंमलबजावणी करा, कारवाई करा, शाळेवर पूर्ण प्रशासक नेमवा, अन्यथा दोन शिक्षक मला भरून द्या, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.